मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी काही ना काही हवं असतं. मग मुलं बाहेरची आपल्याकडे रिक्वेस्ट करतात बाहेरचं खाण्यासाठी, पण अशा वेळी जर तुम्ही मधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी अशा चकल्या बनवून ठेवलात, बनवायला अतिशय सोपी पद्धत आहे. काटेरी कुरकुरी चकली, बिना भाजणीची चकली. ही चकली बघा बिना भाजणीची आहे बरं का, पण झटपट तयार झाली आहे. दिसायला सुंदर काटेरी दिसतीये, तेल न पिणारी पण बिना भाजणीची चकली खायची असेल तर ही चकली करा. फक्त 3 जिन्नस वापरून चकलीचं पीठ फक्त तयार करायचं आहे. आपली इथे चकली फक्त 25 ते 30 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. इथे बघा अगदी तेल न पिणारी कुरकुरीत चकली, आतून सुद्धा तितकीच पोकळ, आतून जितकी पोकळ तितकी खुसखुशीत सुद्धा असते बरं का, हे मात्र नक्की लक्षात ठेवा. या पद्धतीनं अशी ही चकली आपण काही वेळामध्येच बनवणार आहोत. इथे बघू शकता तुम्ही काटेरी चकली तयार होते. भाजणीची चकली खायची आहे पण वेळ नाही, तर अशा वेळी तुम्ही भाजणीच्या चवीची ही चकली नक्कीच बनवू शकता. चला तर मग नमस्कार मंडळी, आज आपण करतोय 3 साहित्य वापरून भाजणीच्या चवीची झटपट चकली. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे पोहे. तर इथे मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत आणि हे स्वच्छ बघा पाकडून त्याच्यातील जे पण काही साळी वगैरे असतात तर त्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि पाकडून घेऊन नंतर हे 1 वाटी पोहे मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि हे आपल्याला अगदी पिठासारखे असे बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता जर इथे तुमचे जर पोहे थोडेसे मऊ झाले असतील तर तुम्ही थोडेसे तव्यावरती कढईमध्ये रोस्ट करून घेऊ शकता आणि त्याच्यानंतर हे मिक्सरमधून वाटून घेतले की अगदी बारीक छान वाटले जातात. आणि आता इथे बघा अर्धी वाटी आपल्याला डाळवं घ्यायचं आहे. तर इथे 2 जिन्नस आपण घेतलेले आहेत. डाळवंसुद्धा अर्धी वाटी घेतला आहे आणि ते सुद्धा आपण छान मिक्सरमधून बारीक पीठ बनवून घ्यायचं आहे. ते सुद्धा आपल्याला चाळूनच घ्यायचे आहे. दोन्ही जिन्नस आपण या पद्धतीनं चाळून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ इथे आपण 1.5 वाटी घातलेलं आहे, म्हणजे कपाचं प्रमाण मी सांगते, पण हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. वाटीचं सुद्धा प्रमाण तुम्ही या पद्धतीनं सेट करू शकता. अगदी लक्षात ठेवण्यासाठी सुद्धा सोपं प्रमाण आहे आणि बनवायला सुद्धा रेसिपी खूप सोपी आहे. तर आता बघा या चमच्याच्या मापाने मी इथे इतक्या साहित्यासाठी आपल्याला 4 चमचे तेल घ्यायचं आहे. तर हे 4 चमचे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. पोह्याचा चमचा जो असतो तोच वापरायचा आहे, म्हणजे आपलं प्रमाण चुकत नाही, अगदी परफेक्ट योग्य प्रमाण आहे. त्याच्यामुळे आपल्या चकली बिघडण्याची सुद्धा चान्सेस नाहीत. तर इथे बघू शकता आता हे जे तेल आपण कडकडीत गरम करून घेतलं ते छान पिठाला चोळून घ्यायचं आहे. या पद्धतीने मी व्हिडिओ दाखवते, अशा पद्धतीनं सगळं तेल आपल्याला पिठाला चोळून घ्यायचं आहे. चोळून सगळं छान घेऊयात, म्हणजे तेल अगदी पिठाला मस्त लागलं जाईल. आणि आपल्याला हे समजण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हातावरती थोडंसं पीठ घेऊन त्याचा मुटका बनवून बघायचा आहे. अगदी छान याची मूठ वळली जाते, म्हणजे मस्त आपलं तेलसुद्धा छान पिठाला लागलेलं आहे. इथे आपल्याला काही मसाले घालायचे आहेत, तर त्याच्यामध्ये मी मिरची पावडर 2 चमचे घेतली आहे. इथे धनाजिरा पावडर 1 चमचा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं, हळद अर्धा चमचा घातलेली आहे आणि त्याच्यासोबतच त्याच्यामध्ये 2 चमचे तीळ घातलेले आहेत. सगळे जिन्नस हे ड्राय मसाले जे होते ते आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता बघा छान मिक्स झाल्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये कोमट पाणी घ्यायचं आहे आणि कोमट पाण्याने आपल्याला हे सगळं पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी बोटाला सोसवेल इतकं कोमट पाणी घेऊन आपल्याला हे पीठ छान मर्दून मळायचं आहे. जितपत आपण छान मर्दून मळू तितपत आपली चकली तुटणार नाही आणि अगदी छान अशी तारसुद्धा पडली जाईल चकलीची. अगदी तुम्ही सोऱ्या कितपत उंचीवर धराल तितपत म्हणजे तेवढ्या उंचीवरून सुद्धा ती तार तुटली जात नाही. एवढी छान बनवायला सोपी ही चकली तयार होते. आता बघा इथे थोडं थोडं पाणी करून आपल्याला छान या पद्धतीनं मऊसूद गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त घट्टसुद्धा ठेवायचा नाही किंवा पातळसुद्धा बनवायचा नाही. इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला या पद्धतीनं गोळा बनवून घ्यायचा आहे. अगदी तेलसुद्धा कडकडीत गरम झालेलं आहे, साईडला गरम करायला ठेवलेलं होतं. आता त्याच्यातील एक गोळा काढून घ्यायचा. इथे आपल्याला पीठ जास्त वेळ ठेवायची गरज नाही, लगेच आपल्याला बनवायला घ्यायचं आहे. एक गोळा घ्यायचा, जितपत सोऱ्यामध्ये बसेल तितपत छान मर्दून घ्यायचा. जर तुम्हाला घट्ट वाटला तर थोडंसं ते कोमट पाणी घेऊन छान मळून घ्यायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, या सोराला सुद्धा आतून तेल लावून घ्यायचं आहे सगळ्या बाजूनी, म्हणजे अगदी हा मस्त गोळासुद्धा आतमध्ये बिलकुल चिकटला जात नाही. आता बघा हा जो चकतीचा भाग आहे तो खरखरीत भाग जो असतो तो आतल्या साईडला करायचा आणि जो अगदी सॉफ्ट भाग असतो तो बाहेरच्या साईडला करायचा, जेणेकरून आतल्या साईडनं जेव्हा पीठ येतं तेव्हा आपली चकली अगदी छान काटेदार तयार होते. त्यासाठी जो खरखरीत भाग आहे तो आतल्या बाजूला करायचा. सोऱ्यामध्ये बघा ती चकती घालून छान बंद करून घेतला, त्याच्यानंतर पीठ घातलं आणि आपल्याला इथे ही चकली बनवून घ्यायची आहे. पहिली ही बनवली त्यावेळचा थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे, पण आता मी दाखवते तुम्हाला ही दुसरी वाली बनवून सुद्धा बघू शकता. कुठेही कितीही सोऱ्या आपण वरती उचलला तरीही आपली चकली तुटत नाही. खूप छान चकल्या तयार होतात. अगदी या पद्धतीनं सगळ्या 2 ते 3 बनवून घ्यायच्या आणि आपल्याला कडकडीत गरम तेलामध्ये सोडताना मात्र फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे, या पद्धतीनं बघू शकता. आणि जेव्हा थोडीशी कडक जाणवायला लागते आपल्याला चकली, म्हणजे चकली सोडल्या सोडल्या तळाला जाते आणि नंतर जेव्हा छान वरती येते हलकी होऊन तेव्हा आपल्याला ती पलटी करून घ्यायची आहे. जेव्हा आपण पलटी करून घेतो त्याच्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि छान मीडियम फ्लेमवरती, लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने बघू शकता, आवाजसुद्धा तुम्हाला पुढे ऐकवते मी. खूप मस्त चकल्या अगदी झटपट तयार होतात. इथे या पद्धतीनेच बघा सगळी चकली बनवून घ्यायची. दुसऱ्या वेळीसुद्धा आपल्याला 3 ते 4च बनवून घ्यायचे आहेत, जास्त एका वेळी बनवून घेऊ नका कारण सुकतात पण. त्याच्यापेक्षा आपल्याला काय करायचं आहे, अगदी सहज तेलामध्ये कशाही सोडला तुम्ही बघू शकता तर अजिबात चकली तुटत नाही, खूप मस्त तयार होतात. आता ही सुद्धा बॅच आपल्याला या पद्धतीनं तळून घ्यायची आहे. तळून घेताना एकच काळजी मी पुन्हा पुन्हा सांगते की आपल्याला जेव्हा तेलामध्ये सोडतो तेव्हा हाय फ्लेम ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जेव्हा पलटी करून घेतो त्यावेळी आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती मस्त शेवटपर्यंत तळून घ्यायचे आहे. असं केल्यामुळे अगदी शेवटपर्यंत आपली चकली कुरकुरीत राहते आणि संपेपर्यंत अजिबात मऊ पडत नाही. ही ट्रिक मात्र नक्की लक्षात ठेवा. पीठ मळताना सुद्धा ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही पीठ मळलं की अगदी आपली चकलीसुद्धा तुटत नाही बनवताना आणि तेलामध्ये सुद्धा सुटत नाही किंवा तेलसुद्धा पीत नाही. अगदी शेवटपर्यंत तुम्ही शेवटची चकल्यासुद्धा या पद्धतीने तळून घेतल्या. इथे बघू शकता गोल गरगरीत छान अगदी बिना तेलकट, थोडंही तेल हाताला लागत नाही. इथे बघू शकता काटेरी चकली आपली सर्व तयार झालेली आहे. या पद्धतीनं तुम्ही मुलं खायला मागतात चटरपटर. फक्त एक लक्षात ठेवा, इथे मी 2 चमचे मिरची पावडर वापरली होती, तर तुम्हाला मुलांना बनवायचं असेल तर अगदी योग्य प्रमाण आहे. जर घरचे सुद्धा खाणार असतील तर थोडंसं मिरची पावडरचं प्रमाण वाढवू शकता. आणि या पद्धतीनं बघू शकता आवाजसुद्धा तुम्ही ऐकला, खूप मस्त कुरकुरीत चकली तयार झालेली आहे. आतून पोकळसुद्धा झाली आहे. तुकडे पडल्यानंतर ते तुकडेसुद्धा मी दाखवते. आणि या पद्धतीने नक्कीच तुम्ही बनवून मुलांना स्टोअर करून ठेवू शकता. मधल्या वेळी जेव्हा पण मुलं मागतील खायला किंवा आपल्यालासुद्धा घरच्या घरी, आता बऱ्याच वेळा काय होतं की घरी आपल्याला जेवण करायची इच्छा होत नाही बऱ्यापैकी बाहेरून वगैरे आलो तर, त्यावेळी असं चटरफटर खायला असेल तर नक्कीच मजा येते खाण्यासाठी सुद्धा. तर तुम्हीही नक्कीच भाजणीच्या चवीची ही चकली भाजणी तयार नसेल तर आयत्या वेळी तुम्ही बनवू शकता. नक्कीच तुम्हीसुद्धा बनवा आणि मुलांना खाऊ घाला, स्वतःही खावा. तसेच तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल, आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर नक्की सबस्क्राईब करून बेल घंटी दाबा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. आशा करते आजची रेसिपी आवडली असेल. रेसिपी जर नक्कीच आवडली तर एक छानशी कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, मस्त मस्त खा आणि स्वस्थ रहा.